नमस्कार. प्रत्येक गृहिणीला पडणारा प्रश्न म्हणजे भाजीला काही नाही तर काय बनवायचं. प्रत्येक गृहिणीला पडणारा प्रश्न आहे. सकाळ संध्याकाळ हाच प्रश्न असतो की आज भाजीला काय बनवायचं. तर मग ही रेसिपी तुमच्यासाठी. चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी साधारण 2 चॉप केलेले कांदे घेतलेले, हे मस्त तेलात लाल होईपर्यंत साधारण 2 ते 3 मिनिट आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. भाजून घेतल्यानंतर 1 वाटी खोबरं घ्यायचं आणि ते सुद्धा आपल्याला साधारण 2 मिनिट भाजून घ्यायचं आहे. तर हे जे मसाले आहेत आपल्याला अतिशय जास्त भाजायचे नाही आहेत. तर इथे कलमीसुद्धा घेतलेली आहेत. कलमी ऑप्शनल आहे, तुम्हाला लागत नसेल तर नाही टाकली तरीही चालेल. तर हे मसाले पूर्ण व्यवस्थितरित्या आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. यामध्ये खाकसुद्धा टाकायचे आहेत 1 चमच, ज्यामुळे भाजी छान होणार. हे व्यवस्थित आपल्याला मिश्रण भाजून घ्यायचं आहे. टोमॅटोसुद्धा टाकलेला आहे. टोमॅटो जर तुम्हाला भाजून घ्यायचं असेल तर भाजून घेऊ शकता किंवा तसाही टाकला तरीही चालेल. आणि यामध्ये मिरचीसुद्धा टाकलेली आहे. साधारण 2 मिरची घेतलेली आहे, मिरची ऑप्शनल आहे. तर हा जो मसाला आहे आपल्याला पूर्ण याचं वाटण करून घ्यायचं आहे. मिक्सीमधून छान अशी सॉफ्ट अशी पेस्ट काढायची आहे. यामध्ये आपल्याला पाणी अजिबात टाकायचं नाही आहे, कारण यामध्ये आपण टोमॅटो टाकलेला होता. यामध्ये लसूण पाकळ्यासुद्धा टाकायच्या, साधारण 10 ते 15 लसूण पाकळ्याचा वापर केलेला आहे आणि कोथिंबीर टाकली. इथे मी कढई ठेवलेली, यामध्ये साधारण 1 वाटी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त केलं तरीही चालेल. यामध्ये तेल गरम झाल्यानंतर तेजपत्ता टाकायचा आहे. तर यामध्ये आपण जे वाटण करून घेतलेलं होतं ते वाटण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर पूर्ण वाटण टाकून घ्यायचं आहे. सोबतच मी एक टोमॅटोची प्युरी परत काढून घेतलेली आहे वेगळी, तीसुद्धा यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर ती ऑप्शनल आहेत, यामध्ये तुम्ही टोमॅटो टाकलेलं होतं त्यामुळे नाही टाकलं तरीही चालेल, पण इथे मी प्युरी करून घेतलेली होती थोडी भाजी छान होण्यासाठी. तर परत यामध्ये एक टोमॅटोची प्युरी टाकून घेतलेली आहे. साधारण हा मसाला आपल्याला जो आहे तेलामध्ये साधारण 4 ते 5 मिनिट होऊ द्यायचा आहे. यामध्ये 1 चम्मच मीठ टाकायचं, अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच काळा मसाला म्हणजेच गरम मसाला, 1 चम्मच कांदा लसूण मसाला, साधारण 2 चम्मच कश्मीरी लाल तिखट टाकायचं आहे आणि साधं तिखटसुद्धा 1 चम्मच टाकलेलं आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आणि यामध्ये थोडं पाणी टाकायचं आणि गॅसचा फ्लेम जो आहे तो अगदी लो ठेवायचा, म्हणजे करपायला नको. तर या भाजीमध्ये मी तुम्हाला एक टिप्स सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर यामध्ये थोडं पाणी टाकायचं गरजेनुसार. तर त्याच मिक्सीच्या पॉटमध्ये थोडं पाणी टाकलेलं आणि हे व्यवस्थित परतून घेतलेलं आहे, बघू शकता या पद्धतीने. तर यामध्ये मी राजमा घेतलेला होता 1 वाटी, रात्रभर भिजत ठेवलेला होता आणि हा जो राजमा आहे मी कुकरमध्ये बॉईल करून घेतलेला होता. तर बॉईल करताना काय करायचं की राजमामध्ये थोडं बेकिंग सोडा टाकायचा, म्हणजे राजमा जो आहे लवकर शिजणार, कारण राजमा शिजायला बराच वेळ लागतो कुकरमध्ये सुद्धा. तर बेकिंग सोड्यामुळे काय होतं की राजमा लवकर शिजून जातो. आणि ज्या पाण्यामध्ये मी बॉईल केलेला तेच पाणी मी भाजीमध्ये यूज केलेलं आहे. जर तुम्हाला दुसरं पाणी यूज करायचं असेल तर केलं तरीही चालेल. आणि बघू शकता की रोज भाजीचा विचार पडतो, तर मग एक भाजी तुम्हाला मिळालेली असेल ती म्हणजे राजम्याची. तर अशाच मी नवनवीन भाजी घेऊन येणार आहे तुमच्यासाठी की भाजीला काही नसेल तर काय बनवायचं. तर लगेच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यामध्ये साधारण 2 टोमॅटो टाकलेले थोडे आणि कोथिंबीर बारीक चिरलेले टाकून घेतलेले आहेत. तर बघू शकता मस्तपैकी कलरही छान आलेला आहे आणि भाजी खरंच खूप छान झालेली आहे. तर बघू शकता एक प्रश्न तुमचा कमी झालेला की भाजीला काय करायचं, तर हा एक ऑप्शन आहे तुमच्याकडे. तर झणझणीत अशी आपली राजम्याची भाजी तयार झालेली आहे आणि याबरोबरच जिरा राईस. तर जिरा राईस असेल तर rajma chaval खायला मजाच थोडी वेगळी येते. या नवनवीन रेसिपीजपासून तुम्हाला काहीतरी वेगवेगळं शिकायला मिळणार, तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. रेसिपी आवडल्यास pragati easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला रेसिपी. आणि रोज नवनवीन रेसिपीचा आनंद घ्या. आणि काही प्रत्येक गृहिणीला पडणारा प्रश्न आपण कमी करणार आहोत, ते म्हणजे रोज नवनवीन रेसिपीज घेऊन येणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.